बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपरिषद निवडणुका प्रभाग रचना करण्याच्या प्रशासकीय हालचाली सुरू. पंढरपूर गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडल्या आहेत. यामुळे या निवडणुका 4 महिन्यात घ्याव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. यामुळे राज्य निवडणूक आयोगाने प्रशासनाला नगरपरिषद प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे प्रशासनाने हालचाली सुरू केल्या आहेत. गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक आहेत. निवडणुका रखडल्या असल्यामुळे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच इच्छुक उमेदवार झाले होते. ओबीसी आरक्षण सर्वोच्च न्यायालयात सुनावणी असल्यामुळे निवडणुका रखडल्या होत्या. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने शासनाला 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्याव्यात असे आदेश दिले आहेत. यामुळे राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका घेण्यास हालचाली सुरू केल्या आहेत.